मी श्री विनोद चव्हाण सरांना विनंती करेन की त्यांनी त्यांचे दोन शब्द, त्यांचे मनोगत व्यक्त करावे. श्री विनोदजी चव्हाण अध्यक्ष.
व्यासपीठावरील भंडारी साहेब भंडारी मंडळाच्या पाठीमागे उभे राहिलेले आहे खासदार साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, आपल्याकडे फक्त फार कमी वेळ राहिला आहे, पण आपल्या समाजाचा इतिहास सांगणं फार गरजेचं आहे. जसं खासदार साहेब तुम्ही आमच्यासाठी इथे उभे राहिलात, तसंच भंडारी महासंघाच्या वतीने म्हणजे नवीन बांदिवडेकरांच्या नेतृत्वाखाली 23, 24, 25, 26 नोव्हेंबर या दिवशी मालवणला आरमार प्रमुख मायनाक भंडारींचं शस्त्र प्रदर्शन आम्ही तिथे केलं होतं आणि त्या शस्त्र प्रदर्शनाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारच्या त्यांच्या खात्यामध्ये आम्ही करस्पॉन्डन्स केलं होतं. त्यात आणि 4 डिसेंबरला सन्माननीय पंतप्रधान त्यांच्या हस्ते जे मालवणला उद्घाटन झालं त्या किल्ल्याच्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तिथे, त्या किल्ल्याच्या बाजूलाच शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला आणि भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा आमच्या भंडारी समाजाची मागणी, पहिली मागणी की मायनाक भंडारी हे स्वराज्याचे पहिले आरमार प्रमुख म्हणून ती त्यांनी तिथे मान्य केली आणि त्या किल्ल्यात त्या पुतळ्याच्या खाली भागोजी केरांचं पहिल्याने इतिहासातील पहिलं नाव तिथे लिहिलं गेलं. जसं तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहिलात तसे भारताचे पंतप्रधान सुद्धा आमच्या पाठीमागे उभे राहिले. त्यांनी सुद्धा मोठा हात आम्हाला भंडारी समाजाला दिला नवीन भाई, कारण भंडारी समाजाची अस्मिता ही मायनाक भंडारीपासून सुरुवात होते. कारण मायनाक भंडारी हे स्वराज्याचे पहिले आरमार प्रमुख होते आणि त्यांच्यानंतर आपल्या समाजाचं अस्तित्व. आज पाटील साहेबांनी मला विचारलं की भंडारी समाज कुठे कुठे असतो, मी त्यांना सांगितलं आता तात्काळ जिथे जिथे खाडी किनारा आहे, जिथे जिथे समुद्र किनारा आहे, तिथे तिथे भंडारी समाजाचं अस्तित्व आहे. आणि भंडारी समाजाचं अस्तित्व म्हणजे फक्त अस्तित्व नाही, त्यावेळच्या काळामध्ये जे सिद्धी होते, इराक आणि इराणमधून आलेले सिद्धी इथल्या लोकांवर अन्याय करत होते, त्यांच्या बायका मुलींना पळून नेत होते, त्यांच्यावर अत्याचार करत होते. त्यांना रोखण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे आरमार निर्माण केलं त्या आरमाराचा प्रमुख मायनाक भंडारी आणि त्या मायनाक भंडारीने जे सर्व जी व्यवस्था केली होती ती आपल्या समाजाला घेऊन व्यवस्था केली होती. म्हणून आज प्रत्येक गावामध्ये किंवा जिथे जिथे समुद्र किनारा आहे, जिथे जिथे खाडी किनारा आहे, तिथे भंडारी वाड्या आहेत. आणि त्यांचं बेसिकली काम हेच होतं की तिकडच्या भागांना सर्वांना संरक्षण देणं. फक्त संरक्षण देणंच नाही तर जिथे जिथे जो व्यापार होत होता, समुद्र मार्गाने जो व्यापार होत होता, त्या व्यापाराचं सुद्धा व्यापारीमधून जी जकात वसूल केली जात होती त्याच्यामध्ये सुद्धा भंडारी समाज मोठ्या स्वरूपात होता. पण दुर्भाग्य असं की 1689 साली जसं संभाजी महाराजांचं अस्तित्व संपलं, कदाचित संभाजी महाराज संगमेश्वर पासून जर रत्नागिरीला आले असते तर नवीन भाई संभाजी महाराज सुद्धा वाचू शकले असते. पण संगमेश्वरून रत्नागिरी फार जवळ होतं, बंदरावर आले असते तर त्यांना आरमाराने निश्चित भंडारी समाजाच्या आरमाराने वाचवलं असतं.
सदर जागा 1983 साली माजी नगरसेवक श्री रावी पडवळ साहेब, कैलासवासी रावी पडवळ साहेब यांच्या प्रयत्नाने श्री ओळशेठ आणि वासू म्हात्रे यांच्या सहकार्याने सदर जागा मंडळास दिली. त्यावेळेस ही संपूर्ण जागा 108 सर्वे नंबर 158मधील संपूर्ण जागा 14,000 वार जागा होती. त्या लोकांनी अट घातली की 14,000 वार आपण घेतली पाहिजे तरच आम्ही जागा देऊ. त्यावेळेस नंतर मंडळातील त्यावेळेचे पदाधिकारी यांनी संपूर्ण जागा घ्यायचं हे कबूल केले आणि त्यापैकी 4,000 वार भंडारी मंडळास दिली व उरलेली 9,000 वार, 10,000 वार ही मंडळाचे सदस्य, समाजातील इतर सभासद मिळून त्या लोकांनी ती खरेदी केली. ही जागा त्यावेळेस भंडारी मंडळाला 4,000 वार जागा 25 रुपये स्क्वेअर यार्ड या भावाने 1 लाख रुपयात दिलेली आहे. त्यावेळेस आम्हाला ही जागा जर डोंगराळ वाटली, काही लोकांनी खूप टीका केली आहे जागेवर, पण आता याचं नंदनवन झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्यानंतर या जागेवर असलेला नो डेव्हलपमेंट झोन याने आम्हाला खूप त्रास दिला. म्हणजे याचं लेट डेव्हलपमेंट व्हायचं कारण मी सांगतो. त्या बरीच वर्ष आम्ही या नो डेव्हलपमेंट झोन विरुद्ध लढत सरकार दरबारी अर्ज करून थकलो. शेवटी 1997 साली हा नो डेव्हलपमेंट झोन उठला, पण तोपर्यंत रिझर्व्हरमधून जो येणारा रस्ता आहे तो रस्ता त्यांनी कंपाऊंडवर टाकल्यामुळे तिकडे संपूर्ण झोपडपट्टी झाली आणि तो रस्ता बंद झाला. म्हणजे अप्रोच रोडचा
त्यावेळेस रावी नाव्याच्या
अप्रोच बंद झाला, त्यामुळे ही जागा डेव्हलप होऊ शकत नाही.
काय जागा होत्या, पण वावर झालाय ना,
मधल्या काळात हे जे जुनं स्ट्रक्चर आहे ते भाई कांबळी अंध बिल्डर अशोकवनाची ज्यांनी निर्माती केली ते भाई कांबळी यांनी हे शाळा बांधून दिली.
तो जागा होती, बिल्डिंगची बिल्डिंग बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या राहायला
त्यावेळेस शाळेचं हे होतं, त्यामुळे शालेय स्कूल आणि याची परमिशन त्या नो डेव्हलपमेंट झोनमध्येच त्यावेळेचा आयुक्त गोरा खैरनार यांनी स्वतःच्या सहीने आम्हाला आमची धडपड बघून त्यांनी ती मान्यता दिली. अशा प्रकारे त्यांनी हे केली. पण त्यावेळेस भाई कांबळे यांनी सांगितले, अर्धे पैसे मी घालतो, अर्धे पैसे मंडळाने द्यावे. शेवटी आमच्याकडे तर पैसे काहीच नव्हते. मग खूप प्रयत्नांती आम्ही सर्व जे मुंबईतील दानशूर व्यक्ती आहेत त्यांना अप्रोच झालो. संपूर्ण ताडीमाडी संघातल्या सर्व दुकानदार यांनी याला मदत केली. आणि त्यावेळेस मंडळाचे माजी अध्यक्ष रमेश विलणकर साहेब यांनी खूप आम्हाला त्यावेळी सहकार्य केलं आणि आम्हाला सगळ्यांकडे घेऊन त्यांनी ते.